नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरपुरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. जय जय राम कृष्ण हरी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही झाडे लावायची आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच ही झाडे जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी लावली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. आपल्याला कधीच कसलीच कमतरताही राहत नाही. घरापासून अडचणी अडथळे तर दूरच राहतात. तसेच आजारपण असेल तर ते आजारपण देखील संपुष्टात येते. वैकुंठ भवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढीएकादशी म्हटले की डोळ्यांसमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांना दरवर्षीचा शिरस्था. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनियमाने घेत असतो. पंढरपुरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. आता आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी कोणती झाडे लावायची आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्वजण उपवास व्रत करणार आहोत. तसेच आपल्याला या दिवशी झाडाची पाने, फुले, फांदी तोडायची नाही हे तुम्हा सर्वांनाच माहीत असेल, पण या दिवशी आपल्याला काही झाडे घरामध्ये जरूर लावायची आहे. तर पहा, आता पहिलं आहे ते तुळशीचं झाड. आता तुम्ही म्हणताल की आम्हा सर्वांच्या इथे तुळशीचं झाड आहेच, पण जर तुमची तुळस सुकलेली असेल तर तुम्ही नवीन तुळशीचं झाड लावू शकता. तसेच तुमच्या तुळशीला जर मंजिरी आलेल्या असेल तर ती मंजिरी टाकून परत तुम्ही तुळशीचं रोप तयार करू शकता. या दिवशी तुळस लावणे याला खूप महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला मोठे महत्त्वपूर्ण स्थान आहे. पूजा करणे ही भारतीय संस्कृतीमध्ये खूप काळापासून ही प्रथा चालत आलेली आहे. तुळशीला हिंदू धर्मामध्ये धार्मिक तसेच सांस्कृतिक मोठे महत्त्व आहे.
तर तुळस लावणे अनेक जण वर्ज्य मानतात, परंतु तुळस अंगणात लावणे हे वैज्ञानिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. तुळस ही एक अशी औषधी वनस्पती आहे ज्यामधून आपणास सर्वाधिक लाभ मिळतो. तुळशीच्या पानांपासून आपणास व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, झिंक, लोह अशा प्रकारची जीवनसत्वे व खनिजे प्राप्त होतात. यामुळे जुन्या काळापासून हिंदू लोक तुळशीच्या सकाळीच पूजा केल्यानंतर उपाशीपोटी 4-5 पाने खाऊन पाणी पित असत, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तसेच तुळशीचा सुगंध जिथपर्यंत दूरवर पसरलेला असतो तिथपर्यंत सकारात्मक ऊर्जा असते आणि तिथे कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. आपल्या घरावरती जर कोणतंही संकट आलं, मोठं संकट येणार असेल तर ती तुळस स्वतःवरती घेते आणि तेव्हा तुळस सुकते असे देखील म्हणतात. त्यामुळे आपण या दिवशी तुळशीचं रोप जरूर लावायचं आहे. दुसरे झाड म्हणजे आपण आपल्या घरापुढे लावू शकतो ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते केळी. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. गुरुवारी केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभव कमतरता येत नाही असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आले आहे. गुरु भगवानांना खास केळी अर्पण केली जाते. केळीच्या झाडाचे खोट नशीब आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच गणपती पूजनाच्या वेळी अनेक ठिकाणी त्याची पाने गणेशाला अर्पण केली जातात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील केळीचे फळ भोग म्हणून दिले जाते. केळीची फळे आणि पानं सर्व धार्मिक आणि वैदिक विधीमध्ये वापरली जातात. त्यामुळे आपण केळीचे झाड या दिवशी घरामध्ये लावू शकता. अगदी तुम्ही तुमच्या शेतामध्ये देखील केळीचं झाड लावू शकता आणि जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर गॅलरीमध्ये तुम्ही केळीचं झाड लावू शकता आणि नंतर ते मोठं झाल्यावरती तुम्ही एखाद्या शेतामध्ये किंवा एखाद्या देवस्थानी तुम्ही त्या रस्त्याच्या कडेला देखील हे केळीचं झाड लावलं तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल व आपले नोकरी व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतील. तसेच तुम्ही मनी प्लांट देखील घरात लावू शकता. मनी प्लांट घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. शिवाय घरात पैसा आकर्षित होण्यास मदत होते. धनसंपत्तीचा अधिक वाढ होते. आर्थिक स्थिती मजबूत झाल्याने घरातील वातावरण सुद्धा आनंदी राहते. एकंदरीत घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे अनेक जण घरात मनी प्लांट लावण्याचा सल्ला देतात. शास्त्रानुसार घरातील मनी प्लांटमध्ये लाल रंगाचा कलावा किंवा लाल धागा बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला समर्पित असलेल्या शुक्रवारच्या दिवशी मनी प्लांटच्या खोडाजवळ लाल धागा बांधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि घरात धनसंपत्ती, समृद्धी, उत्साह देखील येतो. तसेच तुम्ही क्रसुलाचे झाड देखील आषाढी एकादशीच्या दिवशी लावू शकता. ही वनस्पती शुक्रग्रहाशी संबंधित आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्याच्या कुंडलीत शुक्रग्रहाची स्थिती चांगली नसेल तर त्याला जीवनात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. तसेच व्यक्तीला सर्व भौतिक सुखसोयी मिळतात. कुबेर देव यांना ही वनस्पती अतिशय प्रिय आहे. याला कुबेर राशीचे झाड असेही म्हणतात. म्हणूनच ही वनस्पती घरात लावल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्र ग्रहाची स्थिती बळकट होते. मात्र त्यासाठी ते योग्य दिशेने लावणे देखील महत्त्वाचे आहे. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल किंवा घरात पैशाची कमतरता असेल तर घराच्या उत्तर दिशेला लावल्यास विशेष फायदा होईल. लागवड करताना रोप अंधारात राहू नये याची विशेष काळजी घ्यावी. तसेच याची पाने नेहमी स्वच्छ ठेवावीत. या झाडासाठी जास्त जागा देखील लागत नाही. अगदी छोटंसं रोप तुम्हाला नर्सरीमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता आणि आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही हे घरामध्ये ठेवू शकता. दुसरीकडे जर तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये बढती हवी असेल तर घराच्या नैऋत्य दिशेला हे रोप तुम्ही लावू शकता. याशिवाय हे झाड ऑफिसच्या डेस्कवरही ठेवता येते. यामुळे आपले नोकरीमध्ये प्रमोशन देखील होते असे म्हणतात. तसेच जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसाय देखील व्यवस्थितरित्या चालतो. व्यवसायामध्ये देखील आपली प्रगतीही होतच जाते. त्यामुळे तुम्ही हे कुबेर राशीचे झाड देखील घरी आणू शकता. व्यावसायिकांनी हे लक्षात ठेवावे की ही वनस्पती कॅश काउंटरच्या वर ठेवल्यास शुभ फळ देते. कुबेर देवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल आणि व्यवसायात भरपूर नफा देखील मिळेल. घरामध्ये सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी घराच्या बाल्कनीमध्ये हे रोप तुम्ही लावण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो. असे म्हणतात की या वनस्पतीला जितका जास्त सूर्यप्रकाश मिळेल तितकी वनस्पती अधिक परिणाम देते आणि सुखसमृद्धी ही घरामध्ये कायम टिकून राहते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.